नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय Sheti Mitraच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओवर खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्या 4100च्या दरावरती सोयाबीन विकावं की मग थांबावं. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्या 4100च्या दरावरती सोयाबीन विकावं की मग थांबावं. कशात आहे सर्वात जास्त फायदा? 4100च्या दरावरती सध्या सोयाबीन विकणं की मग 4100च्या दरावरती सध्या सोयाबीन न विकता या ठिकाणी थांबणं? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्या 4100च्या दरावरती सोयाबीन विकावं की मग थांबावं. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल आहे की देशांतर्गत बाजारामध्ये सध्या 4100च्या दरावरती सोयाबीन विकावं की मग थांबावं. कशात होणार या ठिकाणी सर्वात जास्त फायदा? 4100च्या दरावरती सोयाबीन विकणं की मग 4100च्या दरावरती सध्या सोयाबीन न विकता या ठिकाणी थांबणं? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे या ठिकाणी सोयाबीनची दर पातळी, त्याचबरोबर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या कशी आहे सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा नजीकच्या भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. जर या सर्व प्रश्नांची आपण सर्वांनी या ठिकाणी अचूक उत्तरे जाणून घेतली तर आपल्या मनात सध्याच्या कंडिशनला जो प्रश्न उपस्थित झाला की 4100च्या दरावरती सध्या सोयाबीन हे विकावं की मग थांबावं, या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्व कास्तकार बांधवांना 100% मिळून जाईल या ठिकाणी अचूक उत्तर. आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची दर पातळी ही 10 ते 10.5 डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये नजीकच्या भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी अथवा मंदी येण्याची शक्यता नाही. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील सोयाबीनच्या बाजारभावात हा कसल्याही प्रकारचा बदल नजीकच्या भविष्यात होणार नाही. म्हणजे देशातील सोयाबीनच्या बाजारभावात येणारी तेजी अथवा मंदी देशातील घडणाऱ्या घटकांवरती अवलंबून आहे. आणि हा घटक कोणता, तर फक्त आणि फक्त नाफेडची सोयाबीन विक्री. मागच्या 15 दिवसांपूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही 4200 ते 4500 दरम्यान पोहोचली होती.
पण त्याच्यानंतर नाफेडनं सोयाबीन विक्री केली आणि त्यानंतर सोयाबीनचा बाजारभाव हा आपण जर बघितला तर सध्याच्या कंडिशनला जो आहे तो 4000 ते 4200च्या दरम्यान दिसायला लागला. देशांतर्गत बाजारामध्ये असं मानलं जात आहे की 15 मे नंतर सोयाबीनची विक्री ही पुन्हा एकदा नाफेड कमी करणार आहे. याच्यामुळे 31 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती पुन्हा एकदा 4100 ते 4400 दरम्यान पोहोचू शकते. याचा अर्थ असा आहे की आपण सध्या जर 4100च्या दराने सोयाबीनची विक्री केली तर आपल्याला 2-3 आठवड्यात जी सोयाबीनच्या दरात 200 ते 300ची तेजी येणार आहे ती मिळू शकणार नाही. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे की सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी 4100 दरावरती सोयाबीनची विक्री न करता जर थांबलं तर फायदा होईल आणि आपण जर 31 मेच्या जवळपास सोयाबीनचा भाव 4300 44 दरम्यान पोहोचला आणि तिथं सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशी असणार यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. पण महत्त्वाची बाब लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा कराल सोयाबीनची विक्री तेव्हा घ्या ओरिजिनल पावती, ज्यामुळे भावांतर योजनेचा फायदा आपणास मिळेल. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. या ठिकाणी सर शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर निरंतर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवांचे आणि बळीराजाचे आजच्या वेळेत मानतो मी आता मनापासून खूप खूप आभार.